श्रीरामपूर तालुक्यातील महांकाळवाडगाव, भामाठाण, सरला व गोवर्धन या गावातील 1969 पूर्वीची जुनी रेकॉर्ड उपलब्ध करून द्या, नर्मदा अहिरे यांची मागणी. श्रीरामपूर तालुक्यातील महांकाळवाडगाव, भामाठाण, सरला व गोवर्धन या गावातील 1969 पूर्वीची महसूल रेकॉर्ड, जन्ममृत्यू नोंद, शेतीची नोंद असलेली रेकॉर्ड उपलब्ध करून देण्याची मागणी आविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षा नर्मदा अहिरे यांनी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केले आहे. आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 वाजण्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी सदरचे निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी म्हटले की श्रीरामपूर तालुक्यात असलेले महांकाळवाडगाव, भामाठाण, सरला व गोवर्धन ही चार गावे 1981 पूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात होती. नंतर ही गावे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात वर्ग करण्यात आली. मात्र या गावातील 1969 पूर्वीची कोणतीही महसूल रेकॉर्ड वैजापूर तहसील कार्यालय किंवा श्रीरामपूर तहसील कार्यालय यांच्याकडे मिळत नसल्याने या गावातील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसेच येथील विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. सदर नागरिकांचे शैक्षणिक आर्थिक नुकसान होत असल्याने सदर नागरिकांना 1969 पूर्वीची जुनी रेकॉर्ड प्रशासनाने तात्काळ उपलब्ध करून द्यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी पोलीस मित्र व पत्रकार संघटना माहिती अधिकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा नर्मदा अहिरे यांनी दिला आहे. यावेळी सदरच्या निवेदनावर मंगलबाई मोरे, रेखा आहिरे, मीराबाई मोरे, अंबिका माळी, मीना पवार, मोनाली मोरे, बाबासाहेब आहिरे, नवनाथ तांबे आदींच्या सह्या आहेत.